हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, पावसाळ्याचे दिवस आहेत आणि या दिवसांमध्ये भाजीपाला हमखास महाग होतो आणि हे दरवर्षीच होतं. तर असो, गगनाला भाव भिडले असले तरी दररोजच पालेभाज्या किंवा फळभाज्या बनवाव्यात असा तर काही नियम नाही ना. कडधान्यांपासून देखील आपण खूप छान छान व्यंजन, खूप छान छान पदार्थ बनवू शकतो. इथे आज मी धाब्यावर भेटतो तसा अगदी झणझणीत चमचमीत चना मसाला बनवणार आहे. त्यासाठी मी काय केलं आहे, चणे रात्रीच भिजत ठेवले होते, स्वच्छ धुवून घेतले, कुकरच्या भांड्यामध्ये टाकले आहेत. एक ते दीड ग्लास याच्यामध्ये पाणी ॲड केलं. काही खडे मसाले तर तेजपत्ता, दालचिनी आणि मोठी इलायची, हिरवी इलायची देखील याच्यामध्ये मी ॲड केले आहे आणि पाच शिट्ट्या काढून घेतल्या. त्यानंतर गॅस बंद केला आहे. तर याच्यामध्ये मीठ आणि थोडासा खायचा सोडा घालायचा, अगदी चिमूटभर मीठ याच्यामध्ये जर घातलं ना बनताना तर चण्यांना खूप छान चव येते. आणि आता इथे तुम्ही पाहू शकताय चणा एकदम मस्त मऊ शिजला आहे, जसा मला या रेसिपीसाठी पाहिजे होता त्याच पद्धतीने. आता याच्यामध्ये जे खडे मसाले मी ॲड केले होते ते सर्व काही काढून घेणार आहे, कारण त्याचा पूर्ण फ्लेवर जो आहे ना तो या पाण्यामध्ये उतरलेला आहे. आता हे पाणी आणि चार ते पाच चम्मच एवढे चणे मी ग्रेव्हीसाठी साईडला काढून ठेवले आहेत. आता इथे गॅसवरती मी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये एक ते दीड पळी एवढं तेल घेतलं आहे. याला आणखी तुम्हाला चमचमीत बनवायचं असेल तर तेल जास्त घेऊ शकता. आता इथे जिरे टाकले आहेत मी तेलामध्ये. जिरं छान फुललं की याच्यामध्ये चार ते पाच मोठ्या आकाराचे कांदे घेतले आहेत. कांदा आणि हिरवी मिरची हे चॉपरला बारीक करून घेतलं आहे आणि आता छान गोल्डन ब्राऊन रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी ॲड करते हळद. हळद थोडीशी जास्त टाकली आहे मी, चण्याला खूप छान चव लागते हळदीने. आपण चणा फ्राय जरी करतो ना त्यावेळी सुद्धा हळद टाकायची थोडी जास्त, मस्त लागते. आता इथे दोन टोमॅटो आणि अद्रक लसूण हे मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे. सेपरेट असेल तर तेही तुम्ही टाकू शकता, पण मी सर्व काही एकदाच मिक्सरला फिरवलं. थोडंसं मीठ टाकलं आहे इथे मी, भाजीला जेवढं मीठ लागणार आहे तेवढं मीठ ॲड केलं आणि हाय फ्लेमवरती हा पूर्ण मसाला जो आहे का तो परतून घेतला आहे. रंग पाहू शकता किती सुरेख आलेला आहे. याच्यामध्ये लाल तिखट वगैरे मी आणखीन काहीच ॲड केलं नव्हतं, तरी देखील रंग खूप छान आला आहे. आता याच्यामध्ये मसाले, तर इथे मी धना पावडर, घरगुती लाल तिखट आणि अर्धा चम्मच काळा मसाला ॲड केला आहे. आता छान मस्त फ्राय करून घेतला आहे हे सर्व काही.
खूप पटकन होते ही भाजी, पण खायला खूप छान लागते. अगदी जिभेवरती चव रेंगाळते या भाजीची. इथे मी चणे ॲड केले आहे. आता चणे आणि मसाला हे व्यवस्थित एकजीव करून घेत आहे आणि सोबतच इथे आमचूर पावडर देखील मी ॲड केली आहे. आमचूर पावडर नसेल तर इथे पावभाजी मसाला, चाट मसाला किंवा छोले मसाला देखील ॲड करू शकता. थोडंसं चटपटीत व्हावं, टँगी फ्लेवर यावं, त्याच्यामुळे मी इथे हे ॲड केलं आहे. आता व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर जे चणे आणि पाणी मी काढून ठेवलं होतं ते मिक्सरला फिरवलं आणि तेच याच्यामध्ये ॲड केलं आहे. त्याने काय होतं, ग्रेव्ही छान मस्त बनते, घट्ट बनते. हिला खूप काही आपल्याला एक्स्ट्रा ॲड करायची गरज नाही. आता इथे गरम मसाला किंवा किचन किंग मसाला ॲड करायचा आहे. बस भाजीला शिजून घ्यायचा आहे पाच मिनिटे. आता भाजीचं एकीकडे ठेवलं आहे मी, तोपर्यंत इथे मी तडका देण्यासाठी काय करते, तडका पॅनमध्ये मी दोन चम्मच तूप घेतलं आहे. तूप याच्यासाठी की तुपाने या भाजीला खूप छान चव येते. तुम्ही जर तेल वापरणार असाल तर एकदा तूप वापरून बघा, खूप छान चव लागते. जर तूप वापरायचं नसेल तर तुम्ही तेलाचा देखील इथे तडका देऊ शकता. आता ते तूप गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मी हिरव्या मिरच्या उभ्या कापून घेतल्या आहेत आणि छान आता इथे मी तेलामध्ये त्या परतून घेणार आहे. तर खूप जास्त पण मला त्या तेलामध्ये तळून घ्यायच्या नाहीयेत, त्यामुळे मी थोड्याशाच तळून घेणार आहे. आणि इथे सर्वात शेवटी भाजीला छान रंग यावा याच्यासाठी कश्मीरी लाल तिखट ॲड करते. बस मस्त असा तडका द्यायचा आहे. तडक्याला एक्स्ट्रा असं काहीच वापरलं नाही मी इथे, पण रंग पाहू शकताय किती छान आलाय मिरचीमुळे. आणि ते आपला झणझणीत चमचमीत चना मसाला तयार झाला आहे. बस आता इच्छेनुसार कोथिंबीर ॲड करायची आणि भाजी तयार झाली. दररोजच भाजीपाला हवा किंवा पालेभाज्याच घ्यायला हव्यात असा काही नियम नाही ना. आपण या पद्धतीने वेगवेगळ्या भाज्या बनवू शकतो. सध्या भाज्यांचे दर जे आहेत ना ते गगनाला भिडलेले आहेत, ते घेणं सुद्धा परवडत नाही. आणि एक भाजी घरामध्ये खूप जास्त मेंबर असल्यावर ती एका टायमिंगला कमी पण पडते. तर त्या अशा वेळी आपण घरात या अशा छान छान भाज्या बनवून यांचा आस्वाद घेऊ शकतो आणि हे हेल्दी देखील आहे. चना मसाला एकदा तरी बनवायलाच हवा आठवड्यातून. तर चला, रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि या पद्धतीने एकदा तुम्ही चना मसाला नक्की ट्राय करा. I am sure तुम्हाला नक्कीच आवडेल, कारण आमच्या इथे तर सर्वांना एवढा आवडला. अगदी चाटून पुसून खाल्ला. चपातीबरोबर, भाताबरोबर, जिरा राईस याच्याबरोबर ही भाजी खूप छान लागते. अगदी तुम्ही रोट्या जरी बनवल्या ना तरी खूप मस्त लागते ही भाजी. एकदा नक्कीच ट्राय करा. भेटूयात अशा छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत नमस्कार, टेक केअर अँड बाय.